हाय, हॅलो, नमस्ते. Aarohi Vibesमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सो आज आहे फ्रायडे आणि आज आम्ही चाललो आहे इंडियाला. अं, जसं की तुम्हाला माहिती आहे की आरवीचे हॉलिडे सुरू झाले, त्याच्यामुळे आम्ही आता घरी चाललो आहे. ॲक्च्युली सकाळपासून खूप घाई झाली. अं, तुम्ही लास्ट व्लॉगमध्ये आमचे शॉपिंग बघितलेली आहे. सो त्या शॉपिंगमध्ये काय आहे हे सुद्धा तुम्हाला आम्ही नेक्स्ट व्लॉगमध्ये दाखवणार आहोत. अं, सकाळपासूनची जी घाई होती ना, त्याच्यामध्ये आम्हाला काही शूट करायला नाही भेटलं. सो आता आम्ही अं, गाडीमध्ये आहोत. सो आम्हाला ड्रॉप करायला अं, आमचे फ्रेंड आहेत अमित आणि अं, हेमंत, ते आम्हाला ड्रॉप करायला येत आहेत. एअरपोर्ट आमच्या घरापासून तेवीस किलोमीटरवर आहे. सो आता वाजलेले आहेत साडेपाच. आमची आठची फ्लाईट आहे आणि घरचीच गाडी असल्यामुळे थोडे आम्ही कम्फर्टेबल पण आहोत आणि स्मूथली ट्रॅव्हलिंग सुद्धा होत आहे. सो ऑन टाईम आम्ही पोहोचूच. आरवी आईकडे जाते आणि तिला तिथे खायला प्यायला खूप असतं, त्याच्यामुळे तिची मज्जा असते,
हाय.
इथे बघ.
म्हणून ती खूप खुश झाली आहे ना आरवी?
हा.
हा, मज्जा आहे तिची.
कुठे चालले आरू?
फिरायला.
कुठे फिरायला?
इंडियाला.
कुणाकडे?
आईकडे.
आरू, कुठे चालली हिला घेऊन तू?
इंडियाला.
इंडियाला. इंडियाला कोण आहे तुझं?
आई.
आई आहे. आई म्हणजे हिला सांग, ही तुझी नवीन आहे ना पिल्लू, ही तुझी नवीन, हिचं नाव काय ठेवलं तू?
शिव.
चिऊ ठेवलं. वाव, मस्त नाव ठेवलंयस. मग तिला सांग, आई म्हणजे कोण, कोण कोण आहे तुझं इंडियाला, तिला सांग.
बाबा, काका, आई.
चिऊला सांग जरा, सांग तिथे जाऊन काय काय करायचंय तिला.
तिथे जाऊन ना इंडियाला खेळायचंय.
तिला सांग.
खेळायचं आणि काय काय करणार आहेस?
लंगडी.
लंगडी.
लंगडी. हा, हिला पण शिकवा तिकडे गेल्यावर. हा, लंगडी येते.
मला येते लंगडी.
बर. आणि मग खायला बियला काय भेटणार आहे तुला आई?
आणि आजी, आजी
हा, आजी पण आहे ना? हो, इंडियाला आजी पण आहे, पणजी आजी है ना? कुठे असते पणजी आजी आपली?
घरात, आपल्या आपल्या घरात,
गावी.
आपल्या
गावी.
गावी असते.
गावी असते. बाबा, सगळं माहिती आहे आरूला. चिऊ, तू माहिती करून घ्या, ठीक आहे.
बाय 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 बाय, धन्यवाद. चल हेमंत, चल येतो लवकर एक आठवड्यात. जेवायला डायरेक्ट वाटाणा.
एका आठवड्यात येतो मग, वाटाण्याची उसळ बनवून ठेव. चल हा चला आरू.
बाय कर, बाय कर.
हे काय आहे ग?
हे आपण त्या दिवशी शॉपिंग केलेली ना, चॉकलेट्स वगैरे घेतलेले अबुधाबीला, सो तिथे मी हे दुबई चॉकलेट घेतलेलं होतं.
हा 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 हा,
त्याचे खूप सारे रील्स होते, ॲक्च्युली व्हिडिओज होते.
दाखव.
सो मी म्हटलं चला एकदा ट्राय तरी करून बघूया. सो हे आहे दुबई चॉकलेट. आता मी तो फोडणार आहे आणि बघणार आहे कसं लागतं.
हम्म,
वाव, हे कोणते फ्लेवर असतील ना?
काय माहिती, टेस्ट कर मग समजेल.
वाव, छान आहे.
हम्म,
कसं आहे ते?
छान आहे. आतमध्ये क्रिस्पी आहे, वरती चॉकलेट आहे आणि पिस्ता फ्लेवर.
तिला दे. घे, हातात घे, पकड. आरू
नाईस,
पोटात दुखेल बघ. नशीब आठवलो.
छान आहे. हे मला वाटतं आपण सिक्स्टी दिरामला घेतलेलं ना,
हम्म सिक्स्टी दिरामचं एक आहे.
सिक्स्टी दिरामचं होतं. ह्याच्यामध्ये मोठी साईज सुद्धा आहे. आता आम्ही गेट नंबर डी फॉर्टी सिक्समध्ये एंटर करत आहोत. इथे आमचे बोर्डिंग पास चेक इन होत आहेत.
डी एफ इकडे. चल आरू, आतमध्ये चल.
ऑक्सीजन मास्क अपने आप नीचे आ जाएंगे। ऑक्सीजन मास्क को अपनी ओर खींचे और नाक और मुंह पर लगाए।
सो मंडळी, फायनली आम्ही फ्लाईटमध्ये बसलेलो आहोत. आपली फ्लाईट आहे आठ वाजताची आणि आता वाजली आहेत साडेसात. टोटल तीन तास दहा मिनिटाची आपली जर्नी असणार आहे. सो आपण मुंबईला पोहोचणार आहोत बारा वाजून पंचेचाळीस मिनिटाने. अ, पहिल्यांदाच आम्ही एवढा वेळ, म्हणजे जवळजवळ दोन महिने मी आणि आरू आईबाबांपासून, म्हणजे आमच्या पूर्ण फॅमिलीपासून लांब होतो. आणि आता हे एकच रिझन आहे की आरूला सुट्टी लागली आहे, त्याच्यामुळे आम्हाला खरंच त्यांना भेटण्याची खूप इच्छा आहे. दोन महिने ॲक्च्युली खूप मोठे होते ॲक्च्युली, म्हणजे एक एक दिवस, एक एक रात्र खूप डिफिकल्ट होती. ठीक आहे, ऑब्व्हियसली नंतर जाऊन सवय लागतेच, पण फॅमिली फॅमिली आहे. आणि खरंच आम्ही दोघींनी खूप टाईम स्पेंड केला आमच्या फॅमिलीसोबत. लग्नानंतर मी ज- पहिल्यांदा असं असेल की मी दोन महिने फॅमिलीला भेटलेली नाही आहे. व्हिडिओ कॉल वगैरे ह्या सगळ्या गोष्टी होतच असतात, बट समोर असणं आणि लांबून फोनवरती बोलणं खूप फरक असतो. सो काही क्षण राहिलेले आहेत की आम्ही आमच्या फॅमिलीसोबत असणार आहोत.
आणि हो, ह्याच व्हिडिओमध्ये आम्ही एक शॉर्ट क्लिप टाकू जेव्हा आम्ही इंडियावरून म्हणजे मुंबईवरून आम्ही दुबईला येत होतो फर्स्ट टाईम, आणि ॲक्च्युली तेव्हा आम्ही व्लॉगिंग वगैरे स्टार्ट नव्हतं केलं.
फर्स्ट टाइम
सो ह्या व्हिडिओमध्ये, ह्या व्लॉगमध्ये आम्ही ती एक छोटीशी क्लिप तुमच्यासाठी नक्की टाकू आणि तुम्ही ती नक्की बघा. मंडळी, जेवण आलेलं आहे. चोको बनाना केक आहे आणि याच्यामध्ये मिनी इडली, मेदूवडा आणि उपमा आहे.
आपण खोलून बघूया.
बघूया आपण खोलून. तर आता आम्ही छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल एअरपोर्टला पोचलो आहोत आणि आम्ही आता इथे उतरून एअरपोर्टच्या ट्रान्सपोर्ट फॅसिलिटीने इमिग्रेशन पॉईंटपर्यंत पोचू. आता आम्ही आलो आहोत इमिग्रेशनसाठी. आता आम्ही लगेज कलेक्शनसाठी आलो आहोत. ॲक्च्युली फ्लाईटमध्ये आठ नंबर बेल्टची अनाऊन्समेंट झाली होती, पण त्या बेल्टला दुसऱ्या एअरलाईन्सचे लगेज कलेक्शन लागले होते. आमच्या एअरलाईन्सचे लगेज कलेक्शन बारा नंबरला होते. सो आम्ही तेथे जाऊन आमचे लगेज कलेक्ट केले.
आम्ही ओला उबेरसाठी चेक करत होतो, पण एक पण राईड बुक होत नव्हती. बराच वेळ झाल्याच्या नंतर मग शेवटी इन्क्वायरी केल्यावर समजले की त्यांचे स्ट्राईक चालू आहे. उबेरच्या फक्त एक्सेल कॅब अवेलेबल होत्या आणि त्याचे फेअर खूप हाय होते. सो आम्ही लोकल टॅक्सी पण बघितली, ॲक्च्युली त्याचे पण रेट हाय झालेले होते. सो खूप चेकिंग केल्याच्या नंतर मग शेवटी आम्ही प्रिपेड टॅक्सी काउंटरला जाऊन टॅक्सी बुक करून मग आम्ही निघालो.
मंडळी, फायनली आम्ही प्रिपेड कॅब बुक केली होती क्यूमध्ये उभं राहून, तर ते आत्ता आम्हाला भेटले. जवळजवळ आम्ही एक तास अ, झाला असेल की आम्ही एअरपोर्ट मध्येच आहोत, अ, कारण की अ, बाहेर आल्याच्या नंतर, चेकआउट केल्याच्या नंतर जवळजवळ पी फोरमध्ये जिथे पार्किंग किंवा not parking म्हणजे ते पब्लिक ट्रान्सपोर्ट वगैरे असतं ना, सो तिथेच आम्हाला भरपूर वेळ गेला. उबेरचा अ, काही स्ट्राईक आहे असं म्हणत होते तिथे, आम्ही तिथे इन्क्वायरी केली तेव्हा. सो त्याच्यानंतर मग आम्ही प्रिपेड टॅक्सीसाठी आम्ही लाईनमध्ये उभं राहिलो. त्याच्यानंतर जवळजवळ पंधरा वीस मिनिटानंतर आमचा नंबर आला आणि मग आम्हाला त्यांनी एक रिसिप्ट दिली. सो त्याच्यामध्ये अ, जो नंबर होता तो आम्ही टॅक्सीचा करून मग आम्ही आता फायनली टॅक्सीमध्ये बसलो आहे. सो let's see, काही वेळातच आम्ही आता आमच्या घरी पोहोचू.
सो मंडळी, फायनली आम्ही आमच्या घरी पोहोचलेलो आहोत आणि आता वाजले तीन. सो भेटूया आपण लवकरच नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.